आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्याकरिता मी आदरणीय धाडसे सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
सर्व विद्यार्थ्यांनी वॉशरूमला पाणी प्यायला 2 मिनिटात जाऊन या.
चला, सर्वांनी आपापले कान घरावर, सर्वांनी आपापले कान घरावर. का बरं? तर तुमच्या समोर आले धाडसे सर. तर आज आपण इथे दोन अशा महान पुरुषांची जन्मदिवस आणि स्मृती दिवस साजरा करत आहे. ज्यांचा जन्मदिवस आपण साजरा करतोय ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांचा स्मृती दिवस म्हणजे आठवणीचा दिवस, तर ते माननीय लोकमान्य टिळक. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये आपण असा सुंदर छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या शाळेचे केंद्रप्रमुख तथा केंद्रीय मुख्याध्यापक यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. आपल्याला अनेक प्रकारे मार्गदर्शन करतच असतात. त्यांनी आपला अमूल्य वेळ आमच्या कार्यक्रमाला दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या ओघवत्या शैलीतून आपल्याला दोन्ही महापुरुषांची मार्गदर्शन, दोन्ही महापुरुषांबद्दल माहिती दिली. आदरणीय फुंदे सर, आदरणीय गौर सर यांनी आपल्याला लाख मोलाची माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होणार नव्हता, म्हणजे तुम्ही सगळे लाडके सुंदर विद्यार्थी, तुम्ही सुद्धा शांतचित्ताने सगळा कार्यक्रम ऐकून घेतलात, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मला आभार प्रदर्शनाची संधी दिली असे उके सर, त्यांचे सुद्धा मी इथे आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.